गोवंश हत्या बंदीचा विषय चिघळला. नाशिक पुणे हायवे रोखण्याची शिव आर्मी शेतकरी संघटनेची तयारी, तर आंदोलनात असणार महिलांचा सक्रिय सहभाग. आज पडली बैठक पार. बघा सविस्तर NEWS NMP वर. नमस्कार पेशा NEWS NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती sangamner शहरातून आणि बातमी आहे ती गोवंश हत्याबंदीच्या कायद्यामुळे निर्माण झालेल्या समस्यावर तोडगा न निघाल्याने शिव आर्मी शेतकरी संघटना आक्रमक झाली आहे. या कायद्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असल्याचा आरोप करत संघटनेने आता थेट नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्ग बंद करण्याचा इशारा दिला आहे. आज sangamner येथे दुर्वे नाना हॉलमध्ये महत्त्वाची बैठक पार पडली आहे. या बैठकीत कायद्यातील सुधारणा, भाकड जनावरांच्या खरेदीची व्यवस्था आणि गोपालक शेतकऱ्यांसाठी अनुदान या मागण्यावर सखोल चर्चा झाली. सरकारने यावर तातडीने उपाययोजना न केल्यास आंदोलन तीव्र करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या आंदोलनात महिलांचा सक्रिय सहभाग असणार आहे. शेतकरी कुटुंबातील महिलांनी देखील बैठकीत आपली भूमिका मांडली आणि रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याची तयारी दर्शवली आहे. यामुळे आंदोलनाला एक नवीन धार मिळण्याची शक्यता आहे. आजच्या बैठकीत शिव आर्मी शेतकरी संघटनेने सरकारला स्पष्ट शब्दात अल्टिमेट अर्थातच इशारा दिला आहे. जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही आणि कायद्यातील त्रुटी दूर करून शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारे निर्णय घेतले नाही तर आम्ही शांत बसणार नाही, असे संघटनेच्या नेत्यांनी ठणकावून सांगितले आहे. तर या आंदोलनाचा पुढचा टप्पा म्हणून नाशिक पुणे हायवे रोखण्याची तयारी देखील संघटनेने केली आहे. जर सरकारकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही तर कोणत्याही क्षणी राष्ट्रीय महामार्ग चक्काजाम करण्यात येईल. त्यामुळे या महत्त्वाच्या मार्गावरील वाहतूक विस्कळीत होण्याची दाट शक्यता असून प्रवाशांचे देखील मोठे हाल होण्याची भीती निर्माण झाली आहे. या कडक इशाऱ्यानंतर आता सरकार काय भूमिका घेते याकडे आता महाराष्ट्राचे संपूर्ण लक्ष लागून आहे. बघा सविस्तर NEWS NMPच्या माध्यमातून.
आज शिव आर्मी शेतकरी संघटनेची एक व्यापक बैठक शेतकऱ्यांची sangamnerमध्ये साथी भास्करराव दुर्वे स्मारक प्रतिष्ठान या ठिकाणी झाली. या बैठकीत सध्या जो भाकड जनावरांचा प्रश्न आहे त्या प्रश्नाच्या अनुषंगानं आंदोलन अधिक तीव्र करणं आणि व्यापक करणं या दृष्टिकोनातनं नियोजन करण्यात आलं. त्याच अनुषंगाने सध्या शेतकऱ्यांचे जे इतर सगळे प्रश्न आहेत, शेतकरी अत्यंत अडचणीत आहे, त्या प्रश्नावरही चर्चा करण्यात आली. प्रामुख्यानं भाकड जनावरांच्या प्रश्नावरती नाशिक पुणे जो हायवे आहे त्या हायवेवरती रास्ता रोको करावं असं सर्वानुमते एकमतानं ठरलं आणि मोठ्या संख्येनं शेतकरी जमून तो रास्ता रोको करतील आणि प्रशासनाला जोपर्यंत जाग येत नाही तोपर्यंत तो हायवे लोक मोकळा करणार नाही लोकांसोबत जनावरही मोठ्या संख्येने तिथं आंदोलनासाठी असतील असं महत्वाचं ठरलंय.
सप्रेम जय भारत. या आंदोलनासाठी शिव आर्मीचे कार्यकर्ते गावोगाव येतील, दूध डेऱ्यावर सभा घेतील. तर सर्व शेतकरी बांधवांना आमची विनंती आहे की हे जे कार्यकर्ते जेव्हा तुमच्याशी बोलायला येतील, तुम्ही तेव्हा या कार्यकर्त्यांना चांगला प्रतिसाद द्या, आंदोलनामध्ये सहभागी व्हा. आमची महिला विकास आघाडी शेतकरी महिला आघाडी सुद्धा चांगली कार्यरत होत आहे. तर महिलांनी सुद्धा, शेतकरी महिलांनी सुद्धा या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त सहभाग द्यावा अशी माझी विनंती आहे.
शिव आर्मी संघटनेचं जे आता मोठं आंदोलन होणार आहे त्या आंदोलनामध्ये महिलांच्या वतीने मी प्रतिनिधित्व करते आणि ह्या शिव आर्मी संघटनेला ग्वाही देते की गावागावातून जास्तीत जास्त महिला या आंदोलनात सहभागी होतील की ज्यामुळे या आंदोलनाला एक विशेष धार येणार आहे आणि जास्तीत जास्त मागण्या किंवा आमच्या जी मागणी, जी मोठी मागणी आहे त्याला न्याय मिळण्याचा प्रयत्न ह्या महिला करतील, यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. धन्यवाद.
महिलांना काय विशेष आवाहन करणार आपण, ज्यामुळे आपल्या आंदोलनाला यश मिळेल किंवा त्यांचं बळ मिळेल, असं आवाहन काय करणार?
महिलांना आव्हान हेच करणार आहोत की जरी दुधाच्या डेऱ्या वगैरे शेतकरी याच्यामध्ये सहभागी असला, पैसा शेतकऱ्याच्या हातात असला तर मूळ कष्टकरी ही महिला आहे. सगळ्या समस्यांना तोंड तिला द्यावं लागतं किंवा हे भाकड जनावरांचे प्रश्न आहे. आम्ही आता महिलांच्या सोबत चर्चा करतोय की ही छोटी छोटी गोरी सांभाळायची कशी, या गाई सांभाळायच्या कसं, हे बाईला कष्ट करावं लागतंय आणि या कष्टातून तिची मुक्तता होण्यासाठी ती कसा प्रयत्न करतील आणि ह्या आंदोलनात त्या सहभाग कसा देतील यासाठी आम्ही त्यांना प्रेरित करणार आहोत.
शिव आर्मी संघटनेची एक मीटिंग या ठिकाणी पार पडली. या मीटिंगमध्ये जनरल दत्ता भाऊंनी जसं सांगितलं की एका रायतवाडी फाट्यावरती एक पुढील एक 15-20 दिवसामध्ये एक भव्य असा मोठा रस्ता रोको आंदोलन भाकड जनावरांच्या बाबतीमध्ये घेणार आहोत. परंतु त्याबरोबर अजून एक शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न असा आहे की sangamner तालुक्यामध्ये या ठिकाणी नेहरू चौकामध्ये जे शेतकरी भाजीपाला घेऊन येतात त्या शेतकऱ्यांकडून अतिरिक्त कर हा या ठिकाणी नगरपालिका ही या ठिकाणी बळजबरीनं वसुली करत आहे. तर त्या संदर्भात देखील एक शिव आर्मी संघटना आणि शेतकरी संघटना सर्व या ठिकाणी आपण एक आंदोलन उभारणार आहोत. त्यासाठी एक सोमवारी आपण नगरपालिकेमध्ये या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने एक निवेदन देणार आहोत की शेतकरी आणतो तो मालाला पण आपण कर लावतात आणि व्यापाऱ्यांकडून पण कर घेतात, अशी द्विधा मनस्थिती म्हणजे दोनदा कर का घेतात हा एक प्रश्न आपण शिव आर्मी संघटना आणि शेतकऱ्यांच्या वतीने आपण उपस्थित करणार आहोत. तर सोमवारी आपण निवेदन देऊन या ठिकाणी लवकरच एक या ठिकाणी शेतकऱ्यांकडून कर घेऊ नये, शेतकऱ्याच्या मालावर पावती घेऊ नये म्हणून या ठिकाणी आपण नेहरू चौकात देखील एक आंदोलन पुढील आठवड्यामध्ये मोठ्या स्वरूपात एक करणार आहोत. अशा हे देखील आव्हान मी या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना आणि सर्वांना करत आहे.
माझे नाव गौरव जगताप. आज आम्ही सर्व इथे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर भाकड गाई तसेच गोरे यांचे काय करायचे या नियोजन बैठकीसाठी दुर्वे नाना हॉलमध्ये जमलो होतो. तसेच या ऐनवेळी असा विषय आला की आपली नेहरू चौकामध्ये भाजीपाला, शेतकरी जो भाजीपाला विकण्यासाठी येतो त्या शेतकऱ्याला अतिरिक्त कर द्यावा लागतो. हा कर नगरपालिका अतिरिक्त प्रमाणात वसूल करते. या संदर्भात नियोजन करण्यासाठी व त्या विषयावर असा निर्णय घेण्यात आला की यो कर अतिरिक्त शेतकऱ्यासाठी अतिरिक्त होतोय, त्यामुळे हा कर शेतकऱ्यापासून थांबवावा व शेतकऱ्याच्यातून सुटका व्हावी म्हणून नगरपालिकेला सोमवारी निवेदन देण्यासाठी मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी जमावे, शेतकऱ्यांनी जमावे असे आवाहन करतो.
आज या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांनी जमून शिव आर्मी संघटना यांच्या माध्यमातून एक आढावा बैठक झाली. त्या बैठकीतून असे अनेक प्रश्नांवरती चर्चा झाली. त्याच्यातून काही महत्त्वाचे प्रश्न हे पुढे आणण्यात गेले. त्यावरती भाकड जनावरे असतील, गोरे असतील, यांचा कशा पद्धतीने प्रश्न मार्गी लावायचा यावर एक चर्चा झाली. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा का शेतकऱ्यांना एक म्हणजे जबाबदारी घेतली गेली की आपण सर्व शेतकऱ्यांच्या सोबत पोहोचायचं आहे आणि सर्व शेतकऱ्यांना आवाहन करायचं आहे की आपण असे एक प्रथम शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आपण एकत्र येतोय आणि एकत्र आलं पाहिजे. सर्व शेतकऱ्यांना यावर सर्व आपण काम करतोय आणि अतिशय छान अशी इथं एकत्र येऊन महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा झाली आणि या सर्व शेतकऱ्यांच्या एकमताने असा निर्णय झाला की आपण हायवेवरती रस्ता रोको करणार आहोत आणि ज्या दिवशी आपण रस्ता रोकोची तारीख ठरवणार आहोत त्या मी आव्हान करतो, सर्व शेतकऱ्यांच्या वतीने एक आव्हान करतो की सर्वांनी आपण मोठ्या संख्येने हजर व्हायचं आहे आणि शेतकऱ्यांची एक ताकद आपल्याला निर्माण करायची आहे. धन्यवाद.